तुम्ही कुठे राहणार?
आंबोली आंबोली.
आम चॅनल आहे, हे चॅनलचं नाव काय तुझ्या?
मुक्काम पोस्ट malvan.
मुक्काम पोस्ट malvan ना. ह्याच्या चॅनलला पण तारल्याचे वाटे लागलेत. हे बघा, चिंगळं पण असत व्हाईट. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण चाललो सकाळच्या माशाच्या लिलावात. म्हणजे आमच्या मालवणाचा सकाळचा माशाचा लिलाव होता, त्या लिलावात जातो. तर चला जाऊन बघूया काय काय मासे गावतात. आता झाल्यात साधारण साडेसहा पावणे सात झाल्यात, कारण तर सकाळी नाही म्हटलं तरी साडेसहा सातच्या मनानं चालू होता. तर चला बघूया मालवणचा माशाचा लिलाव कुठे भरता आणि आज काय काय मासे आहेत ते. चला जाऊया. आपण आता येऊन पोचलो मालवणात आणि समोर दिसतोय तो श्री किल्ले सिंधुदुर्ग आणि इकडे किल्ल्यावर जाण्यासाठी जेटी, इथून बोटी किल्ल्यावर जातात. आणि या साईडला समोर ज्या गाड्या दिसतात तिथे लिलाव भरला आहे. आणि हे आहे मच्छी मार्केट, म्हणजे लिलावानंतर जास्त ते लोक इथे मच्छी भेटतात, इथे येतात. तर आपण जाऊया आधी लिलावात, चला. तर मित्रांनो, आपण आता इकडे येलो आहे. बघा हे मासे असत. ओ यादव, हे कसले मासे? टोळ. टोळ असत, मोरी असत, शेंगाळी मोठी अडीचशे रुपये किलो. आणि टोळ कसे डॅडी? अडीचशे रुपये. हा, आणि सुळे होते ते कसे गेले? सातशे रुपये. सध्या सुळ्याचा रेट सातशे रुपये किलो. मित्रांनो, आपण बघूया आता इकडे काय काय मासे आहेत लिलावात. मासे तर दिसतात बरेच. हे बघ, मिक्स करमट
झाले, दिले दिले साडेचारशे झाले.
साडेचारशे रुपये एवढे मासे. इकडे जाऊया. बांगडे आहेत इथे, बांगडे. बाबल्या, बांगडे कसे झाले? हा, पाचशे रुपये टोपलो.
पाचशे रुपये.
आणि मोरी चावलारा चारशे रुपये किलो. छोटे सुळे, हे सुळे कसे झाले? लहान पाचशे रुपये सगळे.
हे पाचशे पाचशे रुपये.
पाचशे रुपये सगळे सुळे. बांगडे. ही बघा मोठी बोयटा, ही कशी? ही कशी दादा बोयटा कशी झाली ती? अडीचशे रुपये किलो. अडीचशे रुपये किलो. आणि हे शेंगाळे मित्रांनो इथे रापणीचे बांगडे आहेत.
पैसा वाले घेतो तुका आधी मला ऐका घेणार.
काका काका हे रापणीचे बांगडे ना, कसे झाले किलो?
होय होय,
किलो नाही सॉरी, हे टोपलो कसो काय हो?
किलो दोनशे रुपये. काय हा खंयचो ह्यो दोन हजार मोठे.
टोपलो कसो? दोन हजार रुपये टोपलो बांगड्याचो. हे बघा मोठे बांगडे. हो दोन हजार आणि तो बाराशे.
लांब.
ह्यो मोठो वाटतं. चला पुढे बघूया अजून काय. हे बघ रिबीन फिश, म्हणजे सौंदाळ्याचे वाटे लावलेले आहेत. हे वाटो कसं सौंदाळ्याचो? दोनशे रुपये वाटो. आणि शेंगटे
शेंगटे सहाशे रुपये.
सहाशे रुपये एवढे शेंगटे. कोकरी शेतका मिक्स, ते पण बांगडे असत. आता बांगडे कसे झाले?
बांगडे हे पाचशे, हे चारशे आणि हे आठशे रुपये.
हे आठशे, चारशे आणि ते पाचशे.
हे आता किती केल्यात तुम्ही सांगा. खाली.
ही कशी किलो झाली मोरी चावलारा? तीनशे रुपये किलो. तीनशे रुपये किलो चावलारा. आणि हे याचं काय?
ती पण माहिती पण टोपली असते.
घोमा
तीनशे पंचेचाळीस, तीनशे पन्नास, तीनशे पंचावन्न, तीनशे साठ, तीनशे साठ रुपये.
तीनशे साठ रुपये तांबोशी. सुरमई आता कशी झाली सुरमई?
नऊशे रुपये किलो.
आणि ह्यो कसलो ताडूसो?
साडेसो दोनशे रुपये.
ह्यो कसो ताडूसो मासो दोनशे रुपये किलो आणि सुरमई नऊशे रुपये किलो झाली. इथे काहीतरी वेगळा दिसतंय बघा, कुर्ले असत. कुर्ल्याचो वाटो. ए बॅनी बॅनी ह्या काय
कोके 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 म्हणतात, समुद्री कोके.
कोके, समुद्री कोके आहेत ते. हे असं समुद्री कोके. आणि कुर्ली कशी झाली?
कुर्ली सहाशे रुपये, साडेपाचशे.
सहाशे साडेपाचशे रुपये टोपलो. काळुंद्रा कोकरी शेंगाळे मिक्स तीनशे रुपये.
इथे काय आहेत? तारले. दत्ता आपलं मित्र, युट्यूबर मित्र दत्ता.
सोळा पंधराशे होय तुका
बांगडो कसं रे?
सोळाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे.
सोळाशे रुपये, पंधराशे रुपये. आणि हे तारली चारशे रुपये टोपला.
तारली चारशे रुपये.
आपल्या मित्राचं पण चॅनल आहे. हे चॅनलचं नाव काय तुझ्या?
मुक्काम पोस्ट malvan.
मुक्काम पोस्ट malvan ना. ह्याच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा सगळ्यांनी, कारण माशाचेच व्हिडिओ असतात.
बांदोशीला ए बांदोशी तीनशे रुपये.
बांदोशी तीनशे रुपये. मोठी आहे रे बांदोशी.
लाभरा.
शेतकत काका, शेतका कशी झाली?
शेतका चारशे रुपये किलो होईल.
आणि हे हे ना आपले चानके चानके.
साडेचारशे लावतो होतो.
तर मित्रांनो हे बघा इथे हे रापणीचे मासे आहेत आणि सगळी तारलीच गावली आहे बघा, सगळी तारली आहे ना. आणि काय आहेत हे छोटे कोकरे. बाकी झाले देऊन मासे, सगळी तारलीच भरलेली.
बाकी मासे दिले.
अच्छा अच्छा, बाकी ही सगळी तारलीच. तर मित्रांनो सगळी तारलीच भरलेली आहे, बाकीचे जे मासे होते ते विकून झाले. हे बघा, हे वसुली पथक अरे सकाळी सकाळी खेका वसुलीक धावतात. थोडा वेळ थांबा ना.
थोडा वेळ थांबा, नंतर काय नाही गावणार.
हा कितीशे वसूल केलं?
तरी झाले दहा एक हजार.
ब दहा एक हजारच केलं मग वाटतं. मित्रांनो, इकडे जे मासे घेतात ते जास्त करून बाहेरचेच लोक असतात ना आजच्या दिवशी तरी.
हम्म. होय.
हां, आता हे लोक हे जे गाडी घेतल्याने हे घेतले नाही ना,
होय रे.
हे आता खंय जातले?
वा.
गोवा. हे बघ, आणि बर्फ वगैरे मारून आता तुम्ही कुठे नेतालात?
सावंतवाडी.
सावंतवाडी. बाईकनेच जाणार?
हो बाई.
हे सावंतवाडीत जातले घेऊन. आणि तिकडे लोकल विकता की लोकलच विकता ना?
हो लोकल.
हे बघा, हे दादानी पण घेतले. दादा तुम्ही कुठे जाणार?
आंबोली. आंबोली.
आंबोली. अरे बापरे, <laughs> एवढ्या लांब.
होय होय.
मग हे लोकल विकता की असं लोकलच विकता?
लोकल लोकल.
अरे म्हणजे तरी एक दीड दोन तास लागत असतील ना?
फिरून पहिले हॉटेलला घालतो, बाकी नंतर फिरून. इथून साडेतीन तास लागतात.
साडेतीन तास लागतात ना? अरे बापरे. आणि ते पण गाडीवरून न्यायचं म्हणजे भारी एवढ्या लांब. काय काय मासे घेतलास?
ते सुरमई घेतल्या, चिंगूळ घेतला.
खंय नेतालास?
गोवा.
गोव्यातच? रोजची ट्रिप? बरं, अजून काय आणलाच नाही
नाही, चालू आहे.
ते घेता अजून. ओके.
चौकात पडशाल.
<laughs> हे बघा, यांनी पण मासे घेतले नाहीत, बांगडे आणि काय काका तारली घेतलास. काकी खंय नेतल असे?
कट्ट्याच्या बाजार.
कट्ट्याच्या बाजार. कसा लाग की कट?
मसाला आणि कट्टा.
हा कसा लाग म्हणजे माझ्या सासरवाडीत नेतालास. हे बघा, एक कसाल आणि कट्ट्याच्या बाजारात जातले मासे पण घेतलेत. काकी तुम्ही काय जातास मासे घेऊन? नेरूर पार, म्हणजे आता बर्फ घालून घेतला. अच्छा, हे काकी नेरूर पारला जातले. मग तिकडे लोकल विकता की एका जागेवरच बसून? एकावर जागेवर म्हणजे ते नाक्यावर. ओके, तर काकी त्या नेरूर पारच्या नाक्यावर तिकडे मासे विकतात. बघा, आता हे बर्फ घालून घेऊन जातात. नेतालाच कसे? रिक्षान. ओके. हे बघा, चिंगडं पण असत व्हाईट. तर कशी किलो?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये किलो ना? व्हाईट सहाशे रुपये किलो.
इधर.
कोकरी कशी? हे असा बारीक पेड, बारीक पेड नाही. कसं तो टोपलो?
सहाशे.
सहाशे रुपये टोपलो. वाट्यावर लागलेत मासे आता.
मागून घे म्हणून माझ्या लक्षात नाही राहणार.
ही शतका असत आणि काय बांगडे.
व्हिडिओ करा आता, माझा व्हिडिओ करा.
हे बोर्ड आहे, तुझंच व्हिडिओ करतोय. <laughs>
गोळा करून देता.
कसं होतो बांगड्याचा वाटो? एक दोन तीन चार पाच सात, दोनशे रुपयाचे सात आठ, म्हणजे एक वर लावून असत.
दोनशे रुपये. आठ. आठ.
आणि सुळ्याचो हे का सुळे दोनशे रुपये वाटो.
तो एक तो एक दोनशे रुपये.
ही शेतका दोनशे रुपये.
शतका दोनशे रुपये.
सगळे दोनशे रुपयालाच वाट्यात वाटता.
हो, चिंगा शंभर रुपये.
चिंगा फक्त शंभर रुपये. <laughs> माझी पिशी तरी रवा द्या, मग नेतलय.
माझा नंबर इथे तुका, मग माझ्या काय व्हिडिओ पाठव. हा.
ओके ओके नक्की. आणि यांच्याकडे मासे कायम भेटतात, दिवसात कधी पण या मार्केटात बसतात. तारलेचे वाटे लागलेत. हे वाट्यावर कोलंबी लागली. कशी
ही दोनशे वीस चारशे
किलो ना?
किलो कोण घेतलं?
अच्छा अच्छा, ही दोनशे रुपये किलो, ही चारशे रुपये किलो. आणि हे पापलेट पंधराशेचा एक.
पंधराशेचा एक हा. हे साडेसातशे रुपये किलो.
आणि सुरमई साडेसातशे रुपये किलो ना? ओके. साईडला पण कोलंबी असत, सुरमई असत. इकडे पण सुरमई, कोलंबी, पापलेट.
सगळी दोनशाक नेवा जावा.
माकोलत, माकोलचो वाटो कसो येतो?
शंभर आणि सगळीच नेवा दोनशाक जावा.
शंभर रुपये वाटो. आणि ती चिंगळा पाचशे रुपये चार, म्हणजे वाटो.
ती पाचशे आणि चारशे.
अच्छा, ते नारळ पण इलेत विकत. नारळ पण तुमचे आहेत? चावलारा म्हणजे बेबी शार्क.
आणि इकडे मासे घेतल्यावर इकडे कापून पण भेटतात. बघा इथे आता मोरी मासो कापल्याने म्हणजे बेबी शार्क. हे बघा या साईडला सगळेजण कापतात. आता इथे सुरमई कटिंग करतील. इकडे पण माशाचे वाटे लागलेत, बांगडे असत, मोरी बेबी शार्क आहेत, सौंदाळे आहेत, सुळे आहेत, कुर्ले आहेत. हे कसे वाटो बांगड्याचो? दोनशे रुपये. आणि ही मोरी
मोरी पाचशेचे दोन.
पाचशेच्या दोन, मोरी पाचशेचे दोन आहे म्हणजे अडीचशे रुपये एक.
अय अय रापणीच्या बांगड्या असत ताजे उभे राहा हो.
तर आपल्या इकडे सुकी मच्छी पण मिळत, बरोबर. आले मी मागसून इलय दुकानात, थांबा आधी मच्छी दाखवते आणि मग येते तुमच्याकडे. हे बघा सुकी मच्छी आहे इकडे. हे बघा, हे कसे रेट आहे त्याचे? हो येवा कोणतरी एकाने येवा. जवलो ना, हे कसं किलो सेम, ही जरा मोठं
जवलो चारशे रुपये किलो. सेम. दीडशे रुपये पाव.
दीडशे रुपये पाव. आणि हे सोडे ना, सोडे कसे?
हां, थोडा सहाशे रुपये पाव.
सहाशे रुपये पाव. हे पाव किलोचा, सहाशे रुपये पाव सोडे.
हो.
आणि हे मासे हे कापलेले ते हे काय सुरमई ना,
ही सुरमई बाराशे रुपये किलो.
म्हणजे हे आता एक किलोची असतात,
एक किलोची नाही, आठशे नऊशे ग्रॅम
आठशे नऊशे ग्रामचे, बाराशे रुपये किलो.
किलो.
ओके. आणि हे काय बारीक सारीक काय, हां हे हे मोतियाळ आहेत.
दांडी मोती आहे. ही मोती आहे. हां, ही मोती आहे शंभर रुपये पाव, चारशे रुपये किलो.
आणि ते किलो.
ही पण चारशे रुपये किलो, शंभर रुपये पाव.
हे बोंबील ना,
बोंबील पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलो बोंबील. बाकी सगळं जवळच. हे बघा. आणि काका खेकडे पण घेतात मोठ्या प्रमाणात. जर कोणाकडे खेकडे वगैरे असतील, ग्रीन Crab किंवा आपले लाल खेकडे, तर त्यांका देऊ शकता. जो काय रेट असतात तो त्यांच्याशी बोलावून घ्यायचो. आणि किती पण असले तरी घेतील, शंभर किलो दोनशे किलो किती पण असून देत ना. तुमचा नंबर सांगून ठेवा,
चौऱ्याण्णव झिरो चार सोळा बावन्न एकतीस
चौऱ्याण्णव झिरो चार सोळा बावन्न एकतीस.
एकतीस
ओके. जर कोणा खेकडे द्यायचे असतील तर यांका द्या. कायम वर्षाचे बारा महिने खेकडे घेतात. जर जास्त प्रमाणात असले तरी घेताले, कमी प्रमाणात असले तरी, बरोबर ना.
तरी
सध्या ग्रीन क्रॅबचो काय रेट हा? हिरवी कुर्ली अठराशे रुपये आहे.
अठरा अठराशे रुपये.
आणि बा आपली लालवाली
लालवाली तीनशे पन्नास, दोनशे ग्रामपासून पुढे,
दोनशे ग्रॅमची पुढे, आणि त्याच्या खालची.
त्याच्या खालची दोनशे ग्राम.
ओके. चला तर मित्रांनो आता आपण निघालो घरी. तर मित्रांनो व्हिडिओ कसा होतो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.